तुम्ही काय होता यापेक्षा तुम्ही काय होणार याला महत्त्व द्या. तुम्ही काय होता याचा फारसा फरक पडत नाही. महत्त्वाचं आहे की तुम्ही काय होऊ शकता. ही ओळ एक वेगळा विचारसंच मांडते. बरेचदा आपण आपल्या भूतकाळाच्या अनुभवांमध्ये अडकून पडतो. पूर्वीच्या चुका, अपयश, संधी गमावल्या गेल्याची खंत हे सगळं आपल्याला वर्तमान आणि भविष्य यापासून दूर ठेवू शकतं. परंतु मानसशास्त्र सांगते की माणसाच्या व्यक्तिमत्वाची खरी उंची ठरवणारी गोष्ट म्हणजे त्याची विकसनशीलता, ग्रोथ पोटेन्शियल, म्हणजेच तो पुढे काय होऊ शकतो. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हे समजून घेणार आहोत की भूतकाळाकडे बघण्याऐवजी भविष्यात काय घडवता येईल. या दिशेने विचार केल्याने मानसिक आरोग्यावर, स्वप्रतिमा, सेल्फ इमेज, निर्णय क्षमता आणि जीवन समाधान यावर काय सकारात्मक परिणाम होतात. नंबर 1, भूतकाळाचा भार, एक मानसिक साखळी. भूतकाळ म्हणजे केवळ घडून गेलेल्या घटनांची मालिकाच नाही, तर त्या घटनांशी जोडलेली भावनिक प्रतिक्रिया देखील असते. काही लोक सतत म्हणतात, मी असंच होतो, माझं काही चुकतंच किंवा माझ्यामुळेच ते झालं. याला मानसशास्त्रात रुमिनेशन किंवा मनाच्या गिरक्या घेणे म्हणतात. ही एक अशी प्रक्रिया असते जिथे व्यक्ती सतत एकाच नकारात्मक आठवणीच्या चक्रात अडकते. संशोधन काय सांगते? सुसान नोलेन होएक्सेमा या मानसशास्त्रज्ञांनी दाखवले आहे की सतत भूतकाळातील चुका आठवत राहणं हे नैराश्य आणि चिंतेच्या लक्षणांमध्ये मोठा हातभार लावतं. आपल्या चुका आपली ओळख असल्यासारखं मानणं हे फिक्स्ड माइंडसेटचं लक्षण आहे, असं डॉक्टर कॅरल ड्वेक यांचं म्हणणं आहे. नंबर 2, फिक्स्ड माइंडसेट विरुद्ध ग्रोथ माइंडसेट. फिक्स्ड माइंडसेट असलेली व्यक्ती स्वतःला स्थिर रूपात बघते. तिला वाटतं की तिची बुद्धिमत्ता, क्षमता आणि कौशल्य हे निश्चित आहेत. उदाहरण, मी गणितात कधीच चांगला होणार नाही. तर दुसरीकडे ग्रोथ माइंडसेट असलेली व्यक्ती स्वतःला विकसित होण्याजोगं मानते. उदाहरणार्थ, माझं गणित कमकुवत आहे, पण सराव केल्याने मी सुधारू शकतो. मानसशास्त्रीय आधार. कॅरॉल ड्वेकच्या संशोधनानुसार ग्रोथ माइंडसेट अंगीकारणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि प्रयत्नशीलतेचा स्तर अधिक दिसतो. ही मानसिकता पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यातील यशात महत्त्वाची भूमिका बजावते. नंबर 3, भविष्य उभारण्याची मनाची तयारी. आपण भविष्याची निर्मिती करणारे आहोत, त्याचा फक्त साक्षीदार नसतो. यासाठी मानसशास्त्रात एक महत्त्वाचा संकल्पनात्मक मॉडेल आहे, सेल्फ कन्सेप्ट आणि पॉसिबल सेल्फ्स, मार्क्स अँड न्यूरिस, 1986. या संकल्पनेनुसार प्रत्येक व्यक्तीकडे नंबर 1, ॲक्च्युअल सेल्फ, मी आज काय आहे. नंबर 2, आयडियल सेल्फ, मला काय व्हायचं आहे. नंबर 3, फिअर्ड सेल्फ, मला काय होऊ नये असं वाटतं. यापैकी आयडियल सेल्फ हे आपल्या कृतीचं बळ असू शकतं. जर एखादी व्यक्ती स्वतःला एक यशस्वी व्यावसायिक, चांगला पालक किंवा निबंधक लेखक म्हणून बघू लागली, तर तिच्या विचारांची दिशा बदलते. नंबर 4, मानसिक आरोग्य आणि भविष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन.
भविष्याकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणाऱ्या व्यक्तींमध्ये नैराश्याचे प्रमाण कमी असते, लवचिकता, रेझिलियन्स अधिक असते. आत्मविश्वास आणि आत्मसन्मान मजबूत असतो. विक्टर फ्रँकल यांचा दृष्टिकोन. मॅन सर्च फॉर मिनिंग या पुस्तकात फ्रँकल म्हणतो की भविष्यात काहीतरी अर्थपूर्ण घडण्याची आशा माणसाला आज जगण्यासाठी बळ देते. नंबर 5, भूतकाळ विसरणं नव्हे तर त्यातून शिकणं. भूतकाळ विसरणं कठीण आहे, काही वेळा आवश्यकही नाही. पण मानसशास्त्र सांगतं की भूतकाळाकडे शिक्षक म्हणून बघा, जज म्हणून नाही. रिफ्लेक्टिव्ह लर्निंग ही पद्धत म्हणजे भूतकाळातल्या अनुभवांवर विचार करून त्यातून पुढे कसं चांगलं करता येईल हे ठरवणं. उदाहरणार्थ, एखादी नोकरी गमावल्याचा अनुभव असला तरी तो आपल्याला पुढे कोणत्या कौशल्यांची गरज आहे हे शिकवतो. नातं बिघडल्याने ती परिस्थिती आपल्याला भावनिक परिपक्वतेकडे नेऊ शकते. नंबर 6, आपली ओळख बदलू शकते का? होय, मानसशास्त्र सांगतं की identity is not fixed, it evolves. Erik Erikson यांच्या मानसशास्त्रात आयुष्यातील विविध टप्प्यांमध्ये आयडेंटिटी क्रायसिस येतो आणि माणूस नवीन स्व शोधतो. उदाहरणार्थ, 40व्या वर्षीपर्यंत एक गृहिणी म्हणून राहिलेली स्त्री पुढे स्वतःचा व्यवसाय करून उद्योजिका होऊ शकते. कॉलेजमध्ये अपयशी ठरलेला विद्यार्थी पुढे समाजसेवक म्हणून समाजात आदर कमावू शकतो. नंबर 7, तुम्ही काय होणार आहात हे ठरवण्यासाठी काही मानसिक सवयी. नंबर 1, व्हिज्युअलायझेशन, दृश्य कल्पना. दररोज 5 मिनिटं डोळे मिटून आपल्याला हव्या असलेल्या भविष्यात स्वतःला बघा. ब्रेन न्यूरल पॅटर्न्सच्या दिशेने तयार होतात, याला मेंटल रिहर्सल म्हणतात. Number 2, positive self talk. मी नाही करू शकत हे मी शिकेनमध्ये बदला. ही भाषा तुमच्या अंतर्मनावर परिणाम करते. नंबर 3, जर्नलिंग. आपण काय शिकलो, काय होऊ इच्छितो आणि आज काय पावलं उचलली हे लिहा. हे आपल्या स्वप्रतिमेला आकार देतं. Number 4, growth oriented goal setting. Fixed, मी यशस्वी व्हावं. ग्रोथ, प्रत्येक महिन्यात एक नवीन कौशल्य शिकलं पाहिजे. नंबर 8, समजुती आणि अडथळे. चुकीच्या समजुती. एकदा अपयशी म्हणजे कायम अपयशी. लोक माझ्याबद्दल काय विचार करतील? माझं वय झालंय, आता काहीही नवीन सुरू करणं अशक्य आहे. मानसशास्त्रीय खंडन. न्यूरोप्लास्टिसिटी सांगते की मेंदू आयुष्यभर शिकू शकतो. लेट ब्लूमर्सचं प्रमाण मोठं आहे. उदाहरणार्थ, कोलोनेल सँडर्स KFCने व्यवसाय 65व्या वर्षी सुरू केला. नंबर 9, सामाजिक संदर्भात परिवर्तन. भारतीय समाजामध्ये अनेकदा एखाद्या व्यक्तीला तिच्या भूतकाळाच्या चौकटीत अडकवून ठेवण्यात येतं.
हा आधी दारू पित होता, ती तर फेल झाली होती ना कॉलेजला. पण मानसिकदृष्ट्या परिपक्व समाज हा व्यक्तीला बदलण्याची संधी देतो. सकारात्मक भविष्यातील परिवर्तन ही एक सामाजिक गरज देखील आहे. आपण कोण होतो यापेक्षा आपण कोण होऊ शकतो हे महत्त्वाचं आहे, कारण ते आपल्याला प्रेरणा देतं, मानसिक ऊर्जा देतं, आत्मविश्वास वाढवतं, जगण्याला अर्थ देतं. मानसशास्त्रही हेच सांगतं की past informs but future transforms. म्हणूनच आजचा क्षण हा उद्या तुम्ही कोण होणार आहात याच्या बीजारोपणासाठी सर्वोत्तम संधी आहे. भूतकाळात अडकून न राहता स्वतःच्या बदलण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुम्ही काय होता याचं स्मरण जरूर ठेवा, पण ते तुमचं आजचं आणि उद्याचं जीवन ठरवायला नको. तुमच्या संभाव्यतेला, पॉसिबिलिटी यांना सामोरे जा, कारण तिथेच खरी जादू आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.